करवीर आणि panhala तालुक्यात भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. ध्वजारोहण, राष्ट्रध्वजाला मानवंदना, देशभक्तीपर गीतं, विविध ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. विविध सहकारी संस्था, ग्रामपंचायती, शाळा, महाविद्यालयं आणि शासकीय कार्यालयांचा परिसर यानिमित्त सजला होता. कुंभी साखर कारखान्याच्या आवारात आमदार चंद्रदीप नरके यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. यावेळी कारखान्याचे उपाध्यक्ष राहुल खाडे यांच्यासह संचालक आणि मान्यवर उपस्थित होते. सुरक्षा अधिकारी कॅप्टन बबन पाटील यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली. यावेळी कार्यकारी संचालक धीरज कुमार माने, सेक्रेटरी प्रशांत पाटील यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी, कारखान्याचे अधिकारी आणि सभासद उपस्थित होते. सांगरुळ ग्रामपंचायत इथं गोकुळचे संचालक बाळासाहेब खाडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी लोकनियुक्त सरपंच शीतल खाडे प्रमुख उपस्थित होत्या. याप्रसंगी गुणवंत विद्यार्थी आणि विविध ठिकाणी निवडी झालेल्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. सांगरुळ शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये स्वातंत्र्य दिन उत्साहात पार पडला. आनंदा कुंभार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी मुख्याध्यापक बी एस रामाणे यांच्यासह उमेद फाउंडेशनचे सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते. सांगरुळ हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये शिक्षण संस्थेचे अध्यक्ष यशवंतराव खाडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. शालेय विद्यार्थी मंत्रिमंडळातील मुख्यमंत्री हर्षवर्धन सुतार आणि उपमुख्यमंत्री सिद्धी खाडे यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. डी जी खाडे यांच्या हस्ते भित्तीपत्रकाचं अनावरण करण्यात आलं. प्राचार्य एस एम नाळे यांनी शालेय उपक्रमांची माहिती दिली. करवीर सराफ असोसिएशन आणि शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वतीनं गरीब गरजू विद्यार्थ्यांना मोफत गणवेश देण्यात आले. उमेद संस्थेच्या वतीनं शैक्षणिक साहित्य देण्यात आलं. यावेळी उपप्राचार्य एस एम मोरे, पर्यवेक्षक एस व्ही कुंभार, जिमखाना विभाग प्रमुख I am Shaikh, Lukesh कोळी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. panhala तालुक्यातील कोडोली ग्रामपंचायतीमध्ये सुखानंद रणभिसे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. विविध शाळांमधील विद्यार्थ्यांनी राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. यावेळी गोकुळचे संचालक अमरसिंह पाटील, सरपंच सुनीता केकरे, उपसरपंच डॉक्टर प्रशांत जमणे, ग्रामसेवक जयवंत चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. panhala तालुक्यातील उंडरी इथं सरपंच रंजना यादव आणि उपसरपंच उज्ज्वला कांबळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. गावच्या विकासासाठी सर्वांनी एकजुटीनं प्रयत्न करूया असं आवाहन सरपंच रंजना यादव यांनी केलं. विविध क्षेत्रात उल्लेखनीय यश मिळवणाऱ्या मान्यवरांचा सरपंच यादव यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी, महावितरणचे कर्मचारी तसंच ग्रामदैवत निनाई देवीच्या मंदिरासाठी मदत करणाऱ्या नागरिकांचा आणि डॉल्बीमुक्त गणेशोत्सव साजरा करणाऱ्या तरुण मंडळांचा सत्कार करण्यात आला.